नमस्कार, आज मी तुम्हाला सुके मासे कसे बनवायचे ते दाखवणार आहे. हे बघा, हे गोऱ्या पाण्याचे मासे असतात नदीचे, ते नदी ओले असतात, ते आणून आपण सुकवायचे असं. हे विकतच घेतलेले आहेत मी. हे बघा, हे असे मासे असतात, मळ्याचे मासे म्हणतात याला, पण खा खाण्यासाठी खूप चविष्ट लागतात हे. हे आता मी कांदा लसूणवर बनवणार आहे. हे बघ, गॅस पेटवलाय आपण, आता तेल घालून घेऊ. मध्यम गॅस ठेवते. तेल झाल्यानंतर लसूण घालून घेऊ. हे बाई, तीन चार लसूणच्या पाकळ्या आहेत, ठेचून घेतलेले आहेत. कढीपत्त्याची तीन चार पानं आहेत. लगेच कांदा घालून घेऊ. अर्धा कांदा आहे मोठा. आता हे चांगलं भाजून घेऊ कांदा. आता याच्यात लगेच आपण थोडीशी ना कोथिंबीर फोडणीलाच घालून घेऊ. त्याच्यानंतर मसाला घालून घेते, लाल मालवणी मसाला एक चमचा घातलेला आहे. अर्धा चमचा हळद आहे, धने पावडर आहे, छोटा चमचा आहे. ते मासे घालून घेऊ. हे लाकडांवरच सुकून ठेवलेले असतात. मीठ घालून घेऊ चवीपुरतं. झाकण ठेवू, त्याच्यावर पाणी ठेवून घेऊ. थोडं वाफेवर शिजू द्या. हे पाणी घालावं लागेल याच्यात. आता उघडून बघूया. असे सुके सुकेच करायचे, थोडासा रस्सा ठेवायचा, जास्त नाही. तर हे पाणी घालून घेऊ याच्यात, चांगली शिजू दे. परत पाणी ठेवते थोडासा, वाफेवरच शिजू दे. आता आपण हे पाणी पण याच्यात घालून घेऊ, कारण अंड घालायचे, अंड शिजायला वेळ लागतो म्हणून पाणी लागेल थोडं. आणि मग नंतर सुकं करूया. लगेच अंड फोडून घालते. हे बघा, एक अंड घेतलेलं आहे.
माशामध्ये अंडी फोडून छान लागतात. आता हे अंड आहे ना आपण उलट करून घेऊ. हे बघ, एका बाजूनी शिजलेलं आहे, आता दुसऱ्या बाजूनी शिजून घ्यायचं त्यांना. हे बघा, आता शिजू दे अंड. गॅस थोडासा मध्यम ठेवते. आता हे बघ, आपले हे मासे शिजलेले आहेत. तर गॅस बंद, थोडासा रस्सा ठेवलेला आहे कारण भाकरी बरोबर भातासोबत खायला लागेल म्हणून. आता गॅस बंद करते.